नमस्कार, एबी ॲग्रो हिंदुस्तानच्या वतीने आपलं मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे. आज आपण अशा एका वनस्पतीविषयी जाणून घेणार आहोत जिला आपण जगातील सगळ्यात दुर्मिळ वनस्पती म्हणू शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मी नेमकं कोणत्या वनस्पतीबद्दल बोलतेय, तर आज आपण जाणून घेणार आहोत अगरवूडबद्दल. अगरवूड हे चंदनापेक्षा सुद्धा महाग आहे आणि अर्थातच जगातलं सगळ्यात महाग लाकूड आहे. अगरवूडची शेती करायला खरं तर सरकारची सुद्धा परवानगी आहे. अन्य प्रकारच्या शेतीची जशी तलाट्याकडे सातबारावर नोंद करावी लागते, तशीच अगरवूड शेतीची सुद्धा तलाट्याकडे जाऊन सातबारावरती नोंद करता येते. याला केंद्र सरकारने औषधी वनस्पतींच्या सूचीमध्ये सुगंधी आणि औषधी वनस्पती म्हणून मान्यता दिलेली आहे. तोडताना वन विभागाची परवानगी घ्यावी लागते आणि ती मिळते, त्यात कोणतीही अडचण येत नाही. आता आपण जाणून घेऊया अगरवूड शेतीला लागणाऱ्या गुंतवणुकीबद्दल. साधारणतः एका रोपाची किंमत ही दोनशे तीस पासून चारशे रुपयांपर्यंत असू शकते आणि वयोमानानुसार रोपाच्या ती किंमत ठरलेली असते. एका एकरामध्ये साधारणतः नऊशे रोपांची लागवड तुम्ही करू शकता. दोन रोपांमधील अंतर ही साधारणतः चार फूट बाय आठ फूट असावं लागतं आणि हो, खत आणि औषधांचा प्रतिवर्ष खर्च हा साधारणतः पाच हजार रुपये असतो. आता आपण जाणून घेऊया अगरवूडच्या लागवडीबद्दल. एका एकरमध्ये साधारणतः नऊशे रोपांची तुम्ही लागवड करू शकता. दोन रोपांमधील अंतर हे साधारणतः आठ फूट बाय चार फूट असावं लागतं. अगरवूड हे जंगली झाड आहे, त्यामुळे त्याला कोणतीही रोगराई लागत नाही. सातव्या वर्षी अगरवूडच्या झाडावरती इनॉक्युलेशन म्हणजेच फंगल ट्रीटमेंट करावी लागते. म्हणजेच काय, बुरशीच्या द्रावणाचा डोस इंजेक्ट करावा लागतो. अगरवूडवरती बुरशीची ट्रीटमेंट केल्यानंतर कोणत्याही प्रकारचे रासायनिक खत, कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वापर करू नये. फंगल ट्रीटमेंट केल्यानंतर इतर कोणतेही रासायनिक खते, कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वापर करू नये. याने बुरशीला इजा होते आणि सुगंधीपणा सुद्धा झाडाचा नष्ट होतो. सातव्या वर्षी इनॉक्युलेशन म्हणजेच फंगल ट्रीटमेंट केल्यानंतर साधारणतः तीन वर्षांनी अगरवूड सुगंधाने परिपक्व होते आणि तोडण्यासाठी तयार होते. फंगल ट्रीटमेंट करण्यासाठी प्रति झाड साधारणतः दीड हजार ते अडीच हजार रुपये खर्च येतो. फंगल ट्रीटमेंट ही एकदाच करायची असते. जर तुमची फंगल ट्रीटमेंट करण्याची तयारी असेल तरच आपण लागवड करावी, कारण अगरवूडमध्ये नैसर्गिकरित्या गाभा तयार होत नाही.